मराठी टेलिव्हिजन विश्वात एक मोठी बातमी. प्रेक्षकांचे लाडके अभिनेते अशोक सराफ लवकरच दमदार कमबॅक करण्यासाठी सज्ज आहेत. अनेक वर्षे दूर राहिल्यानंतर अशोक मामा पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर प्रेक्षकांची मने जिंकण्यासाठी येत आहेत. अशोक मामा या नावाची एक गूढ मालिका लवकरच कलर्स मराठीवरून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठीने नुकताच या मालिकेचा पहिला प्रोमो रिलीज केला आहे आणि या प्रोमोमध्ये अशोक मामा एका शिस्तप्रिय, गूढ आणि थरारक भूमिकेत दिसून येत आहे. शिस्त म्हणजे शिस्त असा आयुष्याचा मंत्र असलेले अशोक मामा आपल्या मिश्किल अंदाजाने प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू आणणार आहे. या मालिकेच्या प्रोमोने प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण केले आहेत की ही मालिका नेमकी कशी असणार, या मालिकेच्या कथेचा थरार नेमका काय आहे. मात्र अशोक सराफ यांची दमदार भूमिका आणि चिन्मय मांडलेकर यांनी लिहिलेली कथा हे या मालिकेचं विशेष आकर्षण ठरणार आहे. या मालिकेत आणखी कोणते कलाकार झळकणार आणि ही मालिका कधीपासून सुरू होणार याचा खुलासा लवकरच होईल. प्रेक्षकांची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आहे की अशोक मामा यामध्ये नक्की काय गूढ दडलंय. तर मंडळी, अशोक मामांना पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना टोटल मराठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.